नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करत आहे. ठळक बातम्या. प्रत्येक विद्यार्थी गुलाबाच्या फुलाप्रमाणे-स्वर्गीय दिवाळीबेन सेदाणी इंग्लिश स्कूलच्या संस्थाध्यक्षा स्मिता सुरेश सेदाणी यांचे प्रतिपादन. सेदाणी स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये झेनिथ वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. आता सविस्तर बातमी. प्रत्येक विद्यार्थी गुलाबाच्या फुलाप्रमाणे आहे, त्यामुळे त्याची तुलना करून त्याला कमी लेखू नये, असे प्रतिपादन स्वर्गीय दिवाळीबेन सेदाणी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या संस्थाध्यक्षा स्मिता सुरेश सेदाणी यांनी व्यक्त केले.
Good evening. I feel very proud for the hard work of each and every one of my L D S family to reach the zenith. मैं हमारे प्यारे पेरेंट्स से कहना चाहूंगी कि वे अपने बच्चों को किसी और बच्चों से कंपेयर ना करें, क्योंकि हमारा हर बच्चा अपने आप में गुलाब का फूल है और गुलाब का फूल है तो खुशबू तो आनी ही है, उसे महकना ही होगा. आपने सचिन तेंदुलकर का नाम सुना होगा. सचिन तेंदुलकर टेंथ फेल है, लेकिन हम अचीवमेंट्स ऑफ सचिन पढ़ते हैं, पढ़ते हैं ना? That is called the true achievement. A R Rahman को भी हम सभी जानते हैं, फिल्म जगत के म्यूजिक के बादशाह. उनकी टेंथ की एग्जाम थी, उस वक्त उनके पिता की डेथ हुई, तो वो टेंथ की एग्जाम नहीं दे पाए. फिर उन्होंने एक ऑर्केस्ट्रा में पियानो बजाने का जॉब किया और वहां से आगे बढ़ते बढ़ते आज वो फिल्म जगत में संगीत के बादशाह. गाड़ी में पेट्रोल भरते भरते उन्होंने एक बड़ा सपना देखा कि ऐसे ही पेट्रोल पंप की कंपनी मेरे भारत में मैं खड़ी करूंगा. और आज देखिए, पूरा रिलायंस का साम्राज्य उन्होंने खड़ा कर दिया है. मेरा कहने का मतलब है कि अगर एक सामान्य बच्चा, वो कोई भी गांव से हो, कोई भी परिवार से हो, अगर ठान ले, बड़ा सपना देखे और वह सपना साकार करने के लिए अगर कड़ी मेहनत करता है, तो वो सपना साकार करने की क्षमता जरूर रखता है और वो सपना साकार पूरा जरूर होता है. तो मेरे प्यारे बच्चों, आप भी अपने हुनर से यह स्टेज हिला दीजिए और अपने पेरेंट्स के दिल की धड़कन को बढ़ा दीजिए. So let's rock and my best of luck to all the participants.
त्या स्कूलच्या झेनिथ वार्षिक स्नेहसंमेलनात अध्यक्षीय भाषण करताना बोलत होत्या. या संमेलनात प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Anmol Mittal, गटशिक्षणाधिकारी मधुकर सूर्यवंशी, इसाफ बँकेचे व्यवस्थापक अमर लाखे, समाजसेवक विजय जितकर, एकलव्य छात्रावासाचे सचिव गोपाल गांधी, सामाजिक कार्यकर्ते भूषण मोहोकार, माजी जिल्हा परिषद सदस्य जगन्नाथ निचळ, माजी पंचायत समिती सदस्य राजकुमार येऊल, भानुभाई सेदाणी, उद्योजक सुरेश सेदाणी, प्राचार्य विजय भागवतकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन संपन्न झाले.
Welcome you. Our today's ticket एक वर्षामध्ये आगमनाने लेट दिवा निमित्त इथं उपस्थित.
तदनंतर मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य विजय भागवतकर यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी प्रस्तावनेत पालकांनी साथ दिली तर विद्यार्थ्यांवर संस्थेतर्फे अतिरिक्त मेहनत घेऊन आणखी मोठे यश संपादन करता येईल असे सांगितले.
Our traditional history that when we started tenth standard here, from that day there is a hundred percent result Continuous from that year, there is a hundred percent result of tenth standard here. So give a big hand for that. All the students, so many students are there who went in the government medical college and engineering college. From the establishment of our school, we are achieving more and more. Near about twenty years has passed and continuously we are doing the holy work of giving the education to the students. And this tree was planted by our president, founder president Suresh Ji Sedani sir. पण आता त्यांची आशा अशी असते की माझ्या मुलाला नव्वद टक्के मार्क, नव्वदच्या वरती मार्क मिळाले पाहिजे. की सर्वच विद्यार्थी हुशार नसतात. अकोला जिल्ह्यातून वीस ते तीस विद्यार्थी फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जातात आणि जवळपास तीनशे ते चारशे विद्यार्थी हे इंजिनिअरिंग कॉलेजला जातात. तर पालकांचा कसा याच्यात फार मोठा वाटा असायला पाहिजे की माझ्या मुलाने काय केले पाहिजे, काय नाही केले पाहिजे, हे त्यांनी ठरवायला पाहिजे. आम्ही इथे पूर्ण प्रयत्न करतो चांगल्यात चांगलं शिक्षण द्यायचा, पण पालकांनी सगळ्याच्या सगळं शाळेवर डिपेंड न राहता विद्यार्थी हा वर्षातला समजा तीनशे साठ दिवस एका वर्षात असतात आणि तीनशे साठ दिवस म्हणजे आठ हजार सहाशे चाळीस घंटे आणि यातले तो फक्त दोनशे वीस जवळपास, मागे पुढे काही होत असेल, दोनशे वीस जवळपास दिवस शाळेत येतो आणि यातलेही चारच घंटे तो फक्त शाळेला असतो. चारच घंटे तो फक्त शाळेला देतो म्हणजे फक्त आठशे अस्सी घंटे तो शाळेत असतो. मग बघा उरलेले सात हजार सातशे साठ घंटे हा घरी असतो तो विद्यार्थी. आता याच्यावरून त्या मुलाचं भविष्य चांगल्या प्रकारे कोण घडवू शकते हे आपण ठरवू शकतो. काही पालक असे आहेत की त्या मुलांना घरी विनाकारण मार देतात, त्याला सवय तशी पडून जाते, मग त्याला मारायची काहीच आवश्यकता नाही. तर मला इथे इतकंच म्हणायचं आहे की सगळेच मुलं डॉक्टर किंवा इंजिनियर बनू शकत नाही. याच्या पलीकडे भरपूर असे फील्ड आहेत. एम पी एस सीच्या एक्झाम्स आहेत, यू पी एस सीच्या एक्झाम्स आहेत, स्पोर्टमध्ये तो पुढे जाऊ शकतो. जास्त साथ दिली तर आम्ही शंभर टक्के ते विद्यार्थी घडवूच अशी मी तुम्हाला हमी इथे देतो. हे कसं आहे की एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मला असं म्हणायचं आहे की याच्यापेक्षा जर पालकांनी अजून आम्हाला साथ दिली तर आम्ही भरपूर काही करू शकतो. गव्हर्नमेंटकडून आम्हाला एक नवीन पैसाही इथे ग्रँट म्हणून मिळत नाही आणि पालकांनी आपली फी वेळोवेळी जर भरली सर्व प्रकारे जर आम्हाला कोऑपरेशन केलं तर आम्ही याच्याही पेक्षा चांगलं काही करू शकतो.
गटशिक्षणाधिकारी मधुकर सूर्यवंशी यांनी विद्यार्थी घडविण्यासाठी पालकांचा सहभाग पंच्याहत्तर टक्के असला पाहिजे असे सांगितले.
या आपल्या विचारांमध्ये एवढी शक्ती आहे की जे लहानपणी मी विचार केले होते की मला सैन्यात भरती व्हायचंय, तर मी पंधरा वर्ष इंडियन नेव्हीमध्ये भरती झालो आणि पंधरा वर्ष नोकरी केली. मी रिटायरमेंट नंतर बी एड सीईटी देऊन रेग्युलर बी एड केलं आणि विविध परीक्षा दिल्या. आणि सुरुवातीला मला तलाठी म्हणून दोन वर्ष तलाठी कामकाज केलं. त्यानंतर दोन हजार नऊला माझा शिक्षण विभागात प्रवेश झाला. दोन हजार नऊला मी सहाय्यक प्रकल्प अधिकारी निरंतर शिक्षण विभाग याच्यात रुजू झालो. त्याच्यानंतर दोन हजार तेराला मी प्रशासन अधिकारी म्हणून ठाणे जिल्ह्यामध्ये रुजू झालो व आता दोन हजार सतराला मी जी एम पी एस सीची परीक्षा दिली होती त्याचा रिझल्ट डिसेंबर दोन हजार तेवीसला लागला आणि जानेवारी चोवीसला मी अकोटला रुजू झालो. मित्रांनो, हे सर्व मी विचार करून विचारपूर्वक शिक्षण घेतलं. शिक्षण माझं नेव्हीत गेलो होतो तेव्हा फक्त बारावी पास होतो. नेव्हीमध्ये असताना मी बी ए इंग्लिश लिटरेचर पूर्ण केलं आणि बाहेर पडल्यानंतर बी एड केलं. माझा शिक्षण अधिकारीचा फॉर्म रिजेक्ट झाला तर दोन हजार बाराला मी एम ए इंग्लिश लिटरेचर साठी ऍडमिशन घेतलं. म्हणजे आपण वेळोवेळी जिथे आपल्याला शिक्षण कमी पडतंय तर ते अपडेट करून पुढची पोस्टवरती जायचा प्रयत्न करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याकडे जे काही देवाने बुद्धी दिलेली, विचार करायची जी शक्ती दिलेली आहे, त्या विचार करायच्या शक्तीचा आपण वापर करायचा आहे.
बँक व्यवस्थापक अमर लाखे यांनी सेदाणी स्कूल सामाजिक जबाबदारी समजून शिक्षण संस्था चालवित असल्याचे सांगितले.
की ही फक्त शिक्षण संस्था नाही तर ही एक सोशल संस्था म्हणून आपण यांना म्हणू शकतो. बाहेर जर तुम्ही पाहिलं तर शिक्षण हा एक व्यवसाय बनलेला आहे. या शाळेमध्ये असं आहे, हा व्यवसाय नाही तर एक आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून या शाळेमध्ये काम चालते. विद्यार्थ्यांच्या फीस बद्दल कुठल्याही प्रकारची जबरदस्ती इथं होत नाही. गरीब विद्यार्थी असला त्याच्याबद्दलचा सहानुभूती ठेवून त्याला शिक्षण देण्यात येते.
गोपाल गांधी यांनी सेदाणी स्कूलच्या सन्मानार्थ स्वरचित काव्यरचना ऐकवली.
और मैं बताता हूं कि आप भाग्यशाली हो, आप जो स्कूल में आते हो उस स्कूल का नाम है दिवाली बेन. हमें रोज दिवाली का स्मरण होता है. दिवाली है आनंद का पर्व, खुशियों का पर्व, मिठाई खाने का पर्व, पटाखे फोड़ने का पर्व. तो हर दिन हमें स्कूल में आते समय ऐसा महसूस होता है कि हम रोज दिवाली मनाते हैं. कि लाख आवाहनों के बीच बनाए रखी इसने सर्वांगीणता ढेरों स्कूल परिसर में, पर लोहा अपना दिवाली बेन ही मनवाता, पर लोहा अपना दिवाली बेन ही मनवाता. स्वच्छ कार्य प्रणाली, स्वच्छ कार्य प्रणाली सुसंस्कारों से सजती जीवन की सुंदरता. यहाँ पर आप जीवन का विकास कर रहे हो, मात्र पढ़ाई नहीं कर रहे हो, आपके जीवन को आकार यहाँ मिलने वाला है. जिस तरह से कुंभार अपने मट्टी को आकार देकर सुंदर बर्तन का निर्माण करता है, ठीक इसी तरह ही आपके बाल्यावस्था में बहुत अच्छे संस्कारों की नींव आप पर यहाँ रखी जा रही है. स्वच्छ कार्य प्रणाली सुसंस्कारों से सजती जीवन की सुंदरता, स्मिता जी की सक्षम भरी मिल रही है जिसको अध्यक्षता, स्मिता जी की सक्षम भरी मिल रही है जिसको अध्यक्षता, सेक्रेटरी नितुल जी का जिम्मेदारियों का सिक्का दंदन बजता, ढेरों स्कूल परिसर में पर लोहा अपना दिवाली भी नहीं मनवाता.
प्रमुख अतिथी I P S Anmol Mittal यांनी विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. संस्थाध्यक्षांच्या हस्ते मान्यवरांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत मंगळे यांनी तर आभार प्रदर्शन अनुश्री रेलकर यांनी केले.
Next, I request our next guest, Mister Amarji Lakhe sir, please come on the dais and guide our students on this evening.
जे जे इथे पाहिले ते हृदयामध्ये राहिले, जे जे इथे पाहिले ते हृदयामध्ये राहिले. पुन्हाच्या भेटीची मन सदैव वाट पाहिल. तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल रत्न, तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल रत्न. म्हणून हा छोटासा आपल्या आभाराचा प्रयत्न, आपल्या आभाराचा प्रयत्न.
मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे दृकश्राव्य प्रसारण मोठ्या स्क्रीनवरून करण्यात आले होते. स्नेहसंमेलनात नृत्य, नाट्य व विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा आविष्कार प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रक्षा राठी, कांचन अस्वार, दीपिका काकडे, रंजना इंगळे यांनी केले, तर आभार अनुश्री डेलकर व रोहिणी अस्वार यांनी मानले. कार्यक्रम स्थळावर उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंट्सवर विद्यार्थ्यांनी सेल्फी छायाचित्र काढण्यासाठी धूम केली होती. स्कूल लगत असलेल्या मोकळ्या जागेवर आयोजित आनंद मेळाव्यात खवय्यांनी गर्दी केली होती. पाणीपुरी, भेळ, नूडल्स, गरमागरम भजी व चहावर या खवय्यांनी ताव मारला. आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.